नमस्कार मित्रांनो, आपलं या AYL ACADEMY या चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. आपण आपल्या चॅनलवर जी सिरीज घेतली बघा, मराठी विषयाची आपली सिरीज चालू आहे. आत्तापर्यंत आपले 7 व्हिडिओ मराठीचे अपलोड झाले व बाकीचेही सामाजिक शास्त्र किंवा इतर विषयाचे व्हिडिओ ते तुम्ही बघून घ्या. तर चला मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचे जे प्रश्न आहे आपले, आज आपण 2018 साली झालेले जे TETचं पेपर सेकंड आहे त्यातील मराठीचे प्रश्न आपण बघणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न, प्रश्न 1, वाहवा हा शब्द कोणत्या अव्ययात येतो? तर वाहवा हा शब्द कोणत्या अव्ययात येतो मित्रांनो? केवळ प्रयोगी अव्ययामध्ये. प्रश्न 2, दर हा कोणत्या प्रत्यय आहे? तर दर हा कोणत्या भाषेतील प्रत्यय येतो मित्रांनो? हा फारसी भाषेमधील हा प्रत्यय दर, लक्षात ठेवा दर. प्रश्न 3, लांबलचक कंटाळवाणे भाषण या अर्थाचा वाक्प्रचार कोणता? तर लांबलचक कंटाळवाणे भाषण यालाच काय म्हणतो आपण? अर्थाचा वाक्प्रचार कोणता आहे? एरंडाचे गुऱ्हाळ. प्रश्न 4, कृतज्ञतेची प्रवृत्ती दर्शवणारी म्हण कोणती? तर कृतज्ञतेची प्रवृत्ती दर्शवणारी म्हणजे तर ती कोणती? गरज सरो वैद्य मरो ही कृतज्ञतेची प्रवृत्ती दर्शवणारी म्हण आहे. प्रश्न 5, झाडावरती चेंडू लटकले शेतामधूनही व्याटी, म्हणाल ते सारे होते उणे न कोठे काही, या काव्यपंक्तीतून कोणता रस प्रत्ययाला येतो? तर यामधून काय अद्भुत आहे मित्रांनो, कारण की झाडावरती चेंडू लटकले आणि शेतामधूनही व्याटी म्हणजे हे काय अद्भुत दाखवलंय. प्रश्न 5, लालित्य हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? तर लालित्य हे भाववाचक नाम आहे, भाव त्यामधून प्रकट होत असतो. प्रश्न 7वा, तेजोनिधी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर तेजोनिधी या समानार्थी शब्दाचा जो समानार्थी शब्द आहे तेजोनिधीचा, याचा आहे तो दिनमणी. प्रश्न 8वा, सुपुत्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर सुपुत्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे मित्रांनो कुपुत्र. प्रश्न 9, कृतज्ञ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे कृतज्ञ. प्रश्न 10, खाली या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर खाली या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे मित्रांनो, तर तो कोणता आहे? वर. वर हा काय आहे? त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे. प्रश्न 11, म्हण पूर्ण करा. नावडतीची डॅश डॅश दिलंय, तर नावडतीची काय मित्रांनो? मीठ आळणी. नावडतीची मीठ आळणी. प्रश्न 12, जेव्हा मी जात चोरली होती या कथासंग्रहाचे लेखक कोण? तर जेव्हा मी जात चोरली होती या कथासंग्रहाचे लेखक कोण आहे मित्रांनो? बाबुराव बागुल. याच्यावर या पुस्तकावर बऱ्याच वेळेस प्रश्न विचारला आहे, जेव्हा मी जात चोरली होती. प्रश्न 13, ढग दाटून आल्यामुळे पाऊस पडण्याची शक्यता आहे वाक्प्रचार ओळखा. तर ढग दाटून आल्यामुळे पाऊस पडण्याची शक्यता आहे तो केवल वाक्य. लक्षात ठेवा, हे वाक्य कोणतं आहे? केवल वाक्य. आता वाक्याचा प्रकार आपल्याला माहिती आहे, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य. यामध्ये जर तर नाही आणि व हे शब्द नाही, म्हणून हे वाक्य कोणतं आहे? केवल वाक्य. प्रश्न 14, अनुक्रम या शब्दातील उपसर्ग ओळखा. तर या अनुक्रम या शब्दामध्ये उपसर्ग कोणता आहे? तर तो आहे अनु हा शब्द. प्रश्न 15, मराठी वर्णमालेत किती स्वरादी आहेत? तर मराठीमध्ये कोणते? 2 स्वरादी आहेत. प्रश्न 16, प्रतिबंध करणे या अर्थाचा वाक्प्रचार कोणता? तर प्रतिबंध करणे या अर्थाचा वाक्प्रचार मित्रांनो मज्जाव करणे. कोणत्या दोन विभक्ती प्रत्यय सारखे आहेत? तर विभक्ती प्रत्यय कोणते? द्वितीया व चतुर्थी हे विभक्ती प्रत्यय कसे आहेत? सारखे, सला नाते. प्रश्न 18, वाक्यातील कर्ता, कर्म, क्रियापद यांच्यातील परस्पर संबंधाला काय म्हणतात? तर वाक्यातील कर्ता, कर्म व क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला काय म्हणतो आपण? प्रयोग असं म्हणत असतो. प्रश्न 19, दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडताना कोणत्या विरामचिन्हाचा वापर केला जातो मित्रांनो? तर अर्धविराम या चिन्हाचा दोन छोटी वाक्य जोडण्यासाठी उपयोग केला जातो. प्रश्न 20, श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी यात कोणता अलंकार आहे? तर याच्यामध्ये कोणता आहे? सभंगश्लेष अलंकार आहे, लक्षात ठेवा. प्रश्न 21, अतिशय क्रोध किंवा चीड या भावनेतून कोणता रस निर्माण होतो? रास नाही मित्रांनो, रस आहे. तर कोणता? तर रौद्र रस, रौद्र हा रस यामध्ये आपल्याला निर्माण होतो. प्रश्न 22, आभाळ या नामाचे योग्य विशेषण कोणते? तर आकाश काळे असेल, निरभ्र असेल, कोणतंही आपण यामध्ये देऊ शकतो, निळे असेल हे आपण त्याला विशेषण देऊ शकतो. नंतर प्रश्न 23, मधु लाडू खात असे या वाक्यातील काळ ओळखा. आता खात <coughs> खात असे म्हणजेच काय? खात असे मध्ये तर तो कोणता आहे? रीती भविष्यकाळ आहे,
आहे का?
रीती भूतकाळ.
वर रस्ते ब्यावा सीधा सीधा रस्ते ब्यावा मला.
प्रश्न 24, मनो अधिक अंतर या पोट शब्दापासून तयार होणारा अचूक जोड शब्द कोणता?
जल्दी से आने लगेच आ.
तर कोणता येतो?
मन्वंतर. प्रश्न 25, कोणत्या समासात दोन्ही पदांना महत्त्व नसून तिसऱ्याच गोष्टीचा बोध होत असतो? तर इथं कोणता समास ह्या? बहुव्रीही समास. तर अशा पद्धतीने आज मित्रांनो आजचे महत्त्वाचे आपण 25 प्रश्न बघितले आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला याचा निश्चित फायदा होईल मित्रांनो. आणि तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.